गेवराई शहरातील कोल्हे रोड पाटील कॉम्प्लेक्समध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचार कार्यालयाचा उद्घाटन सोहळा आज दिनांक 12/11/2024 रोजी सकाळी 11 वाजता संपन्न झाला. सध्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून त्याच अनुषंगाने आज गेवराई शहरातील कोल्हे रोड येथे राष्ट्रवादी काँग्रेस व महायुतीचे उमेदवार विजयसिंह पंडित यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन माजी आमदार जयंत जाधव, जयसिंह पंडित यांच्या हस्ते पार पडले. यावेळी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीने माजी आमदार जयंत जाधव यांचा व जयसिंह पंडित यांचा सत्कार करण्यात आला. माजी आमदार जयंत जाधव आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, गेवराई तालुक्यामध्ये विकास काम सर्वात जास्त शिवाजीराव दादा पंडित यांनी केले असून मार्गदर्शनाखाली अमरसिंह पंडित व विजयसिंह पंडित यांनी विकासाची गंगा तालुक्यामध्ये आणली आहे. त्यांची कोरोना काळातील काम अत्यंत उल्लेखनीय असून लोकांच्या सुखदुःखामध्ये शिवछत्र परिवार कायम सोबत असतो. यावेळी विजयसिंह पंडित यांना घड्याळ या चिन्हावर बटन दाबून हजारोंच्या मताधिक्याने निवडून द्यावे असे आवाहन यावेळी जयंत जाधव यांनी केले. यावेळी शिवशारदा मल्टीस्टेटचे संस्थापक अध्यक्ष जयसिंह पंडित, ॲडव्होकेट हरिश्चंद्र पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी बाप्पासाहेब मोटे, गौसभाई, ॲडव्होकेट योगेश पाटील, पृथ्वीराजे पंडित उपस्थित होते. यानंतर कोल्हे रोड, छत्रपती कॉलनी, नगर परिषद कॉलनी, संजय नगर या ठिकाणी प्रचार फेरी करण्यात आली. यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.